मित्र हो, हा व्हिडिओ ज्या वेळेला आपण शूट करतोय त्यावेळेला मंत्रालयाच्या समोर असलेल्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये sharad pawar एका बँकेने आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये शासनाचं धोरण आणि सहकाराचं सक्षमीकरण या विषयावर आपली मतं मांडत आहे. आज या कार्यक्रमासाठी devendra fadnavis आणि sharad pawar हे एकत्र येणार होते आणि याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने शिवसेनेचे प्रवक्ते, राज्यसभेचे ज्येष्ठ खासदार आणि uddhav thackeray यांचे डावे हात समजले जाणारे संजय राऊत यांनी जोरदार आगपाखड केलेली आहे. आता संजय राऊतांनी ही आगपाखड केली आहे, याला एक विशेष महत्त्व काय आहे, तर याच संजय राऊत यांनी शिष्टाई करत uddhav thackeray यांना शरद पवारांच्या नादी लावलं आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंचा फायदा झालाच, कारण ते काहीही क्षमता नसताना या राज्याचे मुख्यमंत्री झाले. आता तेच sharad pawar शिवसेनेला सोन्याचा नारळ देण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि हा सोन्याचा नारळ ते शिवसेनापेक्षा किंवा या शिवसेना या पक्षापेक्षा ते uddhav thackeray यांना देणार आहेत आणि त्यामुळे uddhav thackeray यांच्यासाठी युरोपाच्या थंड हवेतून आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या राजकारणात त्यांच्या वाट्याला जे येणार आहे आणि त्यातून जी चिडचिड निर्माण होणार आहे ती कशा स्वरूपाची असणार आहे हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये शस्त्रसंधी झाल्यानंतर पाकिस्तान अजूनही आगळीक करतंय आणि याच अनुषंगाने भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील जे लष्कराचे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनी आपसात बसून या प्रकरणामध्ये शांतता कशी प्रस्थापित होईल हे करण्यासाठीच्या बैठकांचा आजचा दिवस आहे. एका बाजूला भारत पाकिस्तानमधली धुमस शांत करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये uddhav thackeray यांना पूर्णपणे चिडीचूप शांत करण्याची एक व्यवस्था दस्तूर खुद्द devendra fadnavis यांनी हाती घेतलेली आहे. आणि ती कशासाठी आहे, तर ती येणाऱ्या काळामध्ये uddhav thackeray यांनी राजकीय दृष्ट्या कुठेही डोकं वर काढू नये याची खबरदारी घेण्यासाठी हे सगळं सुरू आहे. आणि त्यातूनच शरद पवारांनी कशा स्वरूपाचा यू टर्न घेतलाय हे आता आपण पाहिलं. भारताने पाकिस्तानवर जो काही करारा जवाब देण्याचा दिवस आणि वेळ निवडली होती, त्यानंतर लगोलग माजी संरक्षण मंत्री या भूमिकेतून शरद पवारांनी आपल्या सैन्याचं कौतुक केलं. त्या पाठोपाठ नरेंद्र मोदी आणि राजनाथ सिंग यांचंही कौतुक केलं. या गोष्टी सीमेवरती किंवा भारत पाक यांच्यामधल्या ज्या तणावपूर्ण वातावरणात घडत होत्या त्याचाही फायदा अत्यंत बेमालूमपणे आणि व्यवस्थितरित्या पवारांनी उचललेला आहे. हे निमित्त साधत पवारांनी आपला यू टर्न हा किती योग्य आहे हे सांगताना भारतीय सैन्याच्या पाठी उभं राहताना नरेंद्र मोदी आणि सरकार यांना फीलगुड व्हावं अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी करायला सुरुवात केलेली आहे. मग सुप्रिया ठरवेल की कुठे बसायचं, ते सत्ताधाऱ्यांबरोबर बसायचं की विरोधकांमध्ये बसायचं, सुप्रिया याचा निर्णय घेईल. दोन्ही राष्ट्रवादीचा विचार एकच आहे, त्यामुळे दोघंही एकत्र आले तरी फारसं काही आश्चर्य वाटणार नाही वगैरे वगैरे. ज्या काही गोष्टी पवारांना बोलता येणं शक्य होतं त्या सगळ्या बोलून त्यांनी आपण कशा पद्धतीत यू टर्न करणार आहोत हे uddhav thackeray आणि त्यांच्या गटाला समजावून दिलं. 9 मेला मुंबईमध्ये uddhav thackeray यांचं आपल्या कुटुंबाबरोबर पुन्हा मायदेशी आगमन झालेलं आहे. ते युरोपामध्ये तिथल्या थंड वातावरणामध्ये आपल्या मुंबईतल्या त्रासून टाकणाऱ्या उन्हाळ्यापासून सुटका करून घेण्यासाठी पोचले होते आणि ते तिथे सुट्टी घालवल्यानंतर 9 तारखेला ते मुंबईत आले. आता ते मुंबईत आल्यानंतर त्यांना जणू काही जोर का झटका धीरे से देण्याचा प्रयत्न शरद पवारांनी सुरू केलेला आहे. मग दोन्ही राष्ट्रवादीचा एकत्र येण्याचा विषय असू द्या किंवा नरेंद्र मोदी यांचं कौतुक करण्याचा विषय असू द्या किंवा devendra fadnavis आणि ajit pawar यांच्याबरोबर पवारांची जी काही जवळीक होत आहे, दिवसागणिक ती जवळीक वाढते, यासाठीचे जे काही वेगवेगळे प्रयत्न केले जातील त्या प्रयत्नांचा भाग काय आहे, तर ठाकरेंच्या हाती सोन्याचा नारळ देण्याचा हा एक व्यवस्थितरित्या पवारांनी सुरू केलेला उद्योग आहे. आणि या संदर्भामध्ये पवार जे करतायत त्यातून हे सगळ्यात पहिल्यांदा कोणाच्या लक्षात येत असेल नसेल हा भाग वेगळा, पण आता त्यावर सगळ्यात पहिल्यांदा बोलावं कोणावर लागलेलं आहे तर ते संजय राऊत यांना लागलेलं आहे. कारण शिवसेनेनं भाजपला सोडावं, शिवसेनेने म्हणजे ठाकरेंनी भाजपला सोडावं आणि राष्ट्रवादीकडे जावं याचा घाट ज्या काही मंडळींनी घातला त्यामध्ये सगळ्यात अग्रणी जर कोण होते तर ते शिवसेनेचे नेते आणि दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक, राज्यसभेचे खासदार uddhav thackeray यांचे चाणक्य संजय राऊत. आणि संजय राऊतांनी पवारांबरोबर जे मेतकूट जमवलं त्याच मेतकुटातून uddhav thackeray हे मुख्यमंत्री झाले. आता शरद पवारांनी ज्यावेळेला uddhav thackeray यांना मुख्यमंत्री करण्याचा जो काही आपला विचार आहे तो ज्यावेळेला ठाकरेंकडे ऐकवला, सांगितला, त्यातून पवारांना, थोरल्या पवारांना जे काही साधायचं होतं ते साधून झालेलं आहे. आता त्यांच्या असं लक्षात आलेलं आहे की uddhav thackeray यांच्या 20 आमदारांमुळे आपल्याला पुन्हा जर राज्याच्या सत्तेत जायचं असेल तर ते कदापि शक्य नाहीये, हे पवारांच्या लक्षात आलेलं आहे. दुसरी गोष्ट ही आहे की पवारांचा जो भर आहे तो ग्रामीण महाराष्ट्रातल्या राजकारणावर आहे. त्यामुळे मुंबई किंवा ठाण्यातली एखादी महानगरपालिका पवारांकडे आली नाही किंवा तिथे आपला प्रभाव नसला तरी शरद पवारांना फारसा काही फरक पडत नाही. सहकार, बँका, सूतगिरण्या, ग्रामीण राजकारण यावर पवारांचा भर आहे. तर uddhav thackeray यांना या सगळ्या राजकारणाबद्दल फारसं काही घेणं देणं नाहीये आणि त्यामुळे uddhav thackeray यांना ज्याच्यावर भर आहे ती मुंबई महानगरपालिका की जिच्यासाठी uddhav thackeray, भाजप, एकनाथ शिंदे या सगळ्यांमध्ये शर्यत लागलेली आहे किंवा स्पर्धा लागलेली आहे, त्या गावाला पवारांना काही आत्ता या क्षणाला जायचं नाहीये. कारण जेव्हा त्यांचे सर्वाधिक मुंबईतले नगरसेवक जर आपण पाहिले तर त्याची संख्या ही जेमतेम 9 ते 10 होती. 227 नगरसेवकांमध्ये 10 नगरसेवक इतकी ज्या वेळेला पवारांची ताकद होती मुंबईतली, त्यावेळेला त्यांना हे नीट कळून चुकलेलं आहे की हा काही आपला खेळ नाहीये. आणि पण त्याच वेळेला उद्धव ठाकरेंचं नुकसान पवारांनी जर सोन्याचा नारळ दिला तर ते काय आहे, कारण राज ठाकरे एकत्र यावेत असा प्रयत्न हा राज ठाकरे आणि uddhav thackeray यांच्यामध्ये सुरू आहे. याच्याबद्दलही याच्या आधी आपण बोललेलो आहे किंवा अनेक लोकांनी त्यावरती भाष्य केलेलं आहे. पण मी पुन्हा आपल्याला सांगतो, राज आणि उद्धव हे एकत्र येणार नाहीत आणि आले तरी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्यांच्या ठाकरे युतीचा विचका होणार आहे हे तर स्पष्टच आहे. आत्ता uddhav thackeray यांची ताकद ही मुंबईत पूर्णतः जवळपास खंगलेली आहे असं आपण म्हणू शकतो. एक हे लक्षात घेतलं पाहिजे की मुंबईमध्ये ठाकरेंना जनाधार आहे, पण निवडून येणारे जे काही उमेदवार आहेत त्यांच्यासाठी करण्याची यंत्रणेची ताकद आहे, त्यांच्यासाठी लागणारी आर्थिक ताकद आहे, या सगळ्या फ्रंटवर किंवा या सगळ्या मोहिमेवर uddhav thackeray हे अपयशी ठरलेले आहेत किंवा ठरतील असा एक राजकीय समीक्षकांचा आडाखा आहे. आणि हे पवारांच्या लक्षात आल्यामुळे पवारांनी एक गोष्ट ठरवलेली आहे की आपल्याला केंद्रातली आणि राज्यातली ही दोन्ही पद्धतीची सत्ता जर हवी असेल तर आत्ता जी काही प्राप्त परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये संपूर्ण देशात जे मोदींना मिळालेला जनाधार, बघा मोदींना ही विरोध आहे हे सगळं मान्य आहे, त्यांनी घेतलेल्या अनेक निर्णयांनाही आत्ता विरोधक आपला सूर काढतायत, पण संपूर्ण देशाचा जर पाठिंबा किंवा बहुसंख्य भारतीय जनतेचा पाठिंबा जर आपण पाहिलं तर या क्षणाला तो पहिल्यांदा भारतीय सैन्याच्या पाठी आहे, त्यानंतर नरेंद्र मोदी यांच्या पाठी आहे आणि एकूणच भाजपच्या पाठी आहे, हे पवारांना नीट कळलेलं आहे. आणि त्यामुळे uddhav thackeray यांच्यासारखा एखादा खंगलेला किंवा काहीसा अगदीच जीर्ण झालेला आणि ज्याच्याकडून फारशी काही अपेक्षा नाहीये असा एखादा मित्र किंवा सहकारी आपल्या बरोबर ठेवण्यापेक्षा शरद पवारांना आता uddhav thackeray नकोसे झालेले आहेत. आणि त्यामुळे आज सकाळी संजय राऊत यांनी त्यांना अगदी पितृतुल्य असणाऱ्या किंवा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाचेही भीष्माचार्य असलेल्या शरद पवारांना सुद्धा खडे बोल सुनावलेले आहेत. ते खडे बोल वगैरे नाही आहेत, हा संजय राऊतांचा झालेला तिळपापड आहे. तो नेमका कसा झालाय आपणच बघा.
तसंच आम्हाला मधल्या काळामध्ये sharad pawar साहेबांविषयी आणि सुप्रिया सुळेंविषयी वाटलं होतं की आता संघर्ष परत सुरू राहील. आमचाही संघर्ष सुरू आहे, पण दुर्दैवानं devendra fadnavis यांनी गेल्या काही काळामध्ये माननीय पवार साहेबांचा जो अपमान केला, अपमानास्पद वक्तव्य केले, त्याची खंत आम्हाला वाटते. आम्ही तर अशा व्यासपीठावर गेलो की सहकार बिकार नंतर आमच्यामुळे काय अडत नाही, आपल्यामुळे जग अडताय, राष्ट्र अडतंय, या भूमिकेतून राजकारण्यांनी बाहेर पडलं.
नाही, पण राऊतसाहेब, या सगळ्या पार्श्वभूमीत शरद पवारांनी त्यांचा संघर्ष हा संपवलेला आहे असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटत नाही, पण त्यांच्या राजकारणाची पद्धत वेगळी आहे, आमची पद्धत वेगळी. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे चेले आहोत. आम्ही फटे लेकिन हटे नाही या भूमिकेत. आम्ही सत्तेची आणि संस्थांची पर्वा करत नाही.
नेशन फर्स्ट, स्टेट फर्स्ट ही भूमिका आमची जरूर आहे, पण आमच्या संस्था टिकाव्यात, आमचे कारखाने टिकावेत, कारखान्यावरची आमची माणसं टिकावीत म्हणून आमचं राजकारण नाही आहे. आमचं राजकारण हे गरीब फाटक्या लोकांचं राजकारण, जे येतील ते आमच्याबरोबर, नाही तर त्यांच्याशिवाय.
आता आपण पाहिलं की संजय राऊत यांचा कशा पद्धतीत तिळपापड झालेला आहे. फक्त 20 आमदार आणि 10च्या आतले म्हणजे एक साधारण 7 ते 8 खासदार यांचा जर आपण विचार केला तर जी काही उद्धव ठाकरेंची ताकद आहे ती ताकद आता संघर्ष करण्यासाठी आणि त्यातही राक्षसी बहुमत असलेल्या भाजप बरोबर राज्यात संघर्ष करण्यासाठी किंवा खूप मोठ्या जनतेनं मोदींना पाठिंबा दिलेला असताना आणि पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलेलं असताना किंवा देण्याचा प्रयत्न सुरू असताना राष्ट्रीय पातळीवर जर uddhav thackeray यांचा खरंच प्रभाव आहे का असा प्रश्न असताना कोणत्या संघर्षाला संजय राऊत उद्धव ठाकरेंना तयार करतायत हाच एक आपल्या समोरचा प्रश्न आहे. आता ज्या वेळेला मुंबईमध्ये जर ज्या महापालिकांमध्ये शिवसेनेचा जीव अडकलेला आहे किंवा ज्या महापालिका हेच शिवसेनेच्या राजकारणाचं आणि अर्थकारणाचं अस्तित्व आहे त्या मुंबई ठाण्यामध्ये प्रभाव पाडण्यासाठी uddhav thackeray हे आजपर्यंत कधीही एकट्याने मुंबई महानगरपालिकेमध्ये अगदी भरघोस मतांनी निवडून येतील अशी स्थिती नाहीये. जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे uddhav thackeray हे जर दोघं एकत्र आले तर त्यांच्या मतांची जर आपण एकूण टक्केवारी पाहिली विधानसभेला तर uddhav thackeray यांचे चुलत भाऊ असलेल्या राज ठाकरे यांच्या पक्षाला 1.5% मतं मिळालेली आहेत आणि uddhav thackeray यांना 9% मतं मिळालेली आहेत. हे मी विधानसभेबद्दल बोलतो. जर संपूर्ण राज्यामध्ये 10.5% इतका मतांचा जर आपण विचार केला तर तो मुंबईमधल्या मतांची जर आपण टक्केवारी पाहिली तर आपल्याला याचा अंदाज येऊ शकेल आणि त्यामुळे आत्ता हे सगळं नीट पवारांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जिथे शक्य होईल तिथे पवार अजित पवारांबरोबरचा कार्यक्रम स्वीकारतात, जिथे शक्य होईल तिथे जाऊन ते devendra fadnavis यांच्या व्यासपीठावर बसतात. एक काळ असा होता किंवा राष्ट्रवादी सोडून किंवा म्हणजे पवारांची, थोरल्या पवारांची साथ सोडून जेव्हा ajit pawar भाजप बरोबर गेले त्यावेळेला जाणीवपूर्वक थोरले पवार हे अजित पवारांपासून अंतर राखत होते. ajit pawar सुद्धा त्याची खबरदारी घेत होते. पण आता वारंवार लागणाऱ्या रयतच्या बैठका किंवा सहकारामधल्या वेगवेगळ्या बैठका तिथे कोणत्याही स्वरूपात दांडी न मारता दोन्ही काका पुतण्या एकत्र येत आहेत. तर दुसऱ्या बाजूला uddhav thackeray यांना चारी मुंड्या चीत करत मुंबईमध्ये आणि राज्याच्या राजकारणात कशी त्यांची नाकेबंदी करायचा याचा प्रयत्न आणि त्या प्रयत्नांना अनुसरून पावलं उचलण्याचं काम हे devendra fadnavisanनी केलेलं आहे. आणि त्यामुळे जसं जमेल तसं, जितकं जमेल तितकं uddhav thackeray यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न आधी फडणवीसांनी सुरू केला, मग त्याला एकनाथ शिंदेंनी जोड दिली आणि आता तर थेट थोरले पवार हेच यासाठी तयार झालेले आहेत. पवारांचा यू टर्न हा आपण पाहिलं आज सकाळी म्हणजे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी संजय राऊत यांना आदळआपट करायला भाग पाडणारा ठरलेला आहे. आणि त्यामुळे जसं पाऊस येणार याची कल्पना पहिल्यांदा पावशा पक्षाला लागते तशी आत्ता sharad pawar काय करणार आहेत हे शरद पवारांच्या अत्यंत जवळ असलेल्या संजय राऊतांना लागलेली आहे. आणि त्यामुळे जसं पावशा पक्षी म्हणतो शेतकऱ्याला की पेरते व्हा पेरते व्हा, तसंच संजय राऊतांनी आत्ता शरद पवारांच्या एकूणच सगळ्या या रागरंगावरून आणि त्यांच्या एकूणच सगळ्या ढंगावरून एक ओळखलेलं आहे. आणि त्यामुळे संजय राऊत हे उद्धव ठाकरेंना संघर्ष करूया संघर्ष करूया हे सांगतायत. पण हा संघर्ष करण्यासाठी संजय राऊत तयार असतील, uddhav thackeray हे खरंच मनापासून आणि तनापासून तयार आहेत का, हाच खरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या समोरचा प्रश्न आहे. कारण चारी बाजूंनी uddhav thackeray यांची कोंडी करण्यात आलेली आहे आणि आता तर शरद पवारांनी यू टर्न मारलेला आहे. मित्र हो, शरद पवारांनी यू टर्न मारलेला आहे हे आपल्याला पटतंय का? sharad pawar uddhav thackeray यांना सोन्याचा नारळ देतील त्यावेळेला uddhav thackeray हे एकटे लढण्यासाठी खरंच सज्ज आणि त्यांची क्षमता आहे का? आपल्याला काय वाटतंय? आपण या आमच्या इनबॉक्समध्ये याबाबतची आपली मतं संसदीय शब्दांमध्ये, आणि मला आपल्याला खरंच आपलं कौतुक करायचं आहे मित्र, कारण जितक्या गांभीर्यानं आपण याबद्दलची मतं नोंदवताय आणि त्यामुळेच आपल्याला या सगळ्या गोष्टींवरती गांभीर्यपूर्ण व्हिडिओ करायला भाग पाडताय, त्याबद्दल आपलं खूप खूप कौतुक आणि धन्यवाद. असेच आपलं जे प्रेम आहे ते टाईम महाराष्ट्रावरती आपण कायम ठेवा आणि अजूनपर्यंत आपण जर टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आपण जर केलं असेल तर आपल्या प्रियजनांनाही सांगा. दिवसागणिक आपला जो विश्वास वाढतोय त्यामुळेच महत्त्वाच्या गोष्टींवर अगदी निर्भीडपणे, बिनधास्तपणे आणि बोल्ड पद्धतीने भाष्य करायला आपण आम्हाला भाग पाडताय. असंच आपलं प्रेम उत्तरोत्तर वाढत जाऊ. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.